आपल्या जुन्याच समर्थकांना गळाला लावण्याच्या शरद पवारांच्या माढा मोहिमेनंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माढावर नव्यानं स्वारी केली. माढा मतदारसंघाची राजकीय फेरमांडणी करून फडणवीसांनी मोदींच्या सभेची कसून पूर्वतयारी देखील केली. या मतदारसंघात आपले जुने समर्थक विजयसिंह मोहिते पाटील यांना गळाला लावून त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गळ्यात पवारांनी माढाची उमेदवारी घातली. त्यामुळे मराठी माध्यमांमध्ये माढ्यामध्ये रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या पुढे तगडा उमेदवार उभा राहिल्याचं चित्र निर्माण झालं. पवारांनी भाजपच्या गोटातल्या उत्तम जानकरांनाही आपल्या गोटात आणलेलं आहे. पण devendra fadnavis यांनी आपला मोर्चा माढ्याकडे वळवल्यानंतर आता इथलं चित्र बदललेलं आहे. सविस्तर जाणून घेऊ या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. माढा मतदारसंघ राज्यातल्या चर्चेतल्या मतदारसंघातला एक. शरद पवारांनी बारामतीनंतर अधिक लक्ष कदाचित याच मतदारसंघात घातलं असावं असं म्हटलं जाते, कारण आपले जुने सहकारी विजयसिंह मोहिते पाटील यांनाच केवळ राष्ट्रवादीत घेतलं नाही तर त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनाही आपल्याकडे खेचून त्यांना माढा लोकसभेची उमेदवारी देखील दिली. या सगळ्या राजकीय घडामोडीनंतर devendra fadnavis यांनी आपला मोर्चा माढा मतदारसंघाकडे वळवला. त्यांनी विजयसिंह मोहिते पाटलांच्या घरातले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांना आपल्या गळाला लावलं. इतकंच नाही तर रामराजे निंबाळकर यांची नाराजी दूर करून त्यांनाही आपल्या गोटात टिकवण्यासाठी फडणवीस कामाला लागलेले आहेत. मोदी है तो मुमकिन है अशा सूचक शब्दांमध्ये त्यांनी रामराजेंना कसं पटवणार हे सांगून टाकलं. विठ्ठल कारखान्याचे अडचणीत आलेले अध्यक्ष sharad pawar समर्थक अभिजित पाटील यांची देखील फडणवीस यांनी भेट घेतली. ते भाजपत प्रवेश करतील असं आता बोललं जातंय. फडणवीस आणि दरम्यानच्या काळात बार्शी, सांगोला, अकलूज, माढा आणि मोहोळमध्ये मोठ्या सभा फडणवीसांनी घेतल्या. या माध्यमातून कार्यकर्त्यांना पूर्ण चार्ज केलं. याच एनर्जीमध्ये पंतप्रधान मोदींची सोलापुरात महाविजय संकल्प सभा ही झाली. मोहिते पाटील तुमच्याबरोबर होते, आज तेच मोहिते पाटील तुमच्यावर टीका करत आहेत. यावर devendra fadnavis काय म्हणाले बघा.
प्रत्येक टीकेला आम्ही कृतीमधून उत्तर देतो. शेवटी लोकांना दिसतंय की ज्यावेळी sharad pawar यांनी मोहिते पाटलांचं राजकारण जवळजवळ संपुष्टात आणलं होतं तेव्हा भाजप पक्ष मोहिते पाटलांच्या पाठीशी उभा राहिला. अशा परिस्थितीमध्ये विजयसिंह मोहिते पाटील शरद पवारांबरोबर पुन्हा गेले. हे मोहिते पाटलांच्या घरातल्या सगळ्यांनाच पटलेलं नाहीये, पण त्यावर मला जास्त काही बोलायचं नाहीये. मोहिते पाटील यांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलो, आता काय करायचं हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, असं फडणवीस यांनी उत्तर दिलेलं आहे. ते पुढे म्हणतात, sharad pawar यांनी यांची सगळी दुकानदारी बंद केली होती, संस्था संपवल्या होत्या, कारखाने बंद पाडले होते. त्यावेळेस आम्ही त्यांना जवळ केलं, कारखान्याला मदत केली, संस्थेला मदत केली. मी जे करतो ते मनाने करतो, तुम्ही धन्यवाद दिले तरी करतो, नाही दिले तरी करतो. रणजितसिंह निंबाळकरांनी या भागात पाणी आणण्याचं, रेल्वे आणण्याचं काम केलं असं म्हणत त्यांनी कौतुक देखील केलं. माढा तालुक्यातले बबनराव शिंदे, तानाजी सावंत हे एकत्र आले. तसंच फलटणमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर एकत्र येणार का असा प्रश्न फडणवीसांना विचारण्यात आला. त्यावर मोदी है तो मुमकिन है, आमचा प्रयत्न सर्वांना एकत्रित करण्याचाच असतो, विभाजन करणारे लोक आम्ही नाहीत, आता पुढे काय होतं ते पाहत राहा असं सूचक विधान devendra fadnavis यांनी केलं. त्यामुळे माढ्याची लढाई या निमित्तानं रंजक होणार हे स्पष्ट आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.